दिवाळी जवळ आलेली आहे आणि खऱ्या अर्थाने ग्राहकांना दिवाळी साजरी करता यावी मध्यमवर्गीय लोकांना, यासाठी दरवर्षीच आम्ही दिवाळीला बाजारापेक्षा दिवाळीला लागणाऱ्या वस्तू या हमखास स्वस्त ठेवण्याचा प्रयत्न करतो. यावर्षी साधारणतः पंधरा दिवसापूर्वी आपल्या भारताचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्रभाई मोदींनी स्वदेशीचा पुरस्कार असं लोकांना आवाहन केलं आणि म्हणून आम्ही एक संकल्प केला की यावर्षीची दिवाळी लोकांनी स्वदेशीच्या वस्तूंनी सुरू करा. आपल्या देशामध्ये विशेषतः महाराष्ट्रामध्ये दिवाळीला हिंदुस्तान लिव्हरचा मोती साबणची प्रथा आहे आणि स्वदेशी साबण वापरू यावेळची दिवाळी साजरी करावी म्हणून मुद्दाम आम्ही स्वदेशी साबणाचा अभ्यंग स्नानचा किट तयार केलेला आहे. स्वदेशी उटणं, स्वदेशी साबण आणि स्वदेशी आल्मंड ड्रॉप अभ्यंग स्नानासाठी लागणारं तेल असाच एक किट तयार केलेला आहे आणि ते बाजारभावापेक्षा खूपच स्वस्त आम्ही उपलब्ध करून दिलेलं आहे. त्याचप्रमाणे दिवाळीला लागणारा तयार फराळ, अनेक गृहिणी आता दोन ठिकाणी नोकऱ्या करत असतात घरचे दोघंही, त्यामुळे फराळ करायला वेळ नसतो, म्हणून तयार फराळ देखील आम्ही त्याचं किट तयार केलेलं आहे आणि ते देखील बाजारभावापेक्षा स्वस्त, विशेषतः त्याची पूर्वनोंदणी करून लोकांना देण्याची आम्ही व्यवस्था केलेली आहे. आणि गेल्या अनेक वर्षाप्रमाणे याही वर्षी या फराळाच्या किटला नागरिकांनी खूप चांगला प्रतिसाद दिला आहे सांगायला मला आनंद वाटतो. सुमारे पंधरा हजार किट्स आम्ही यावर्षी वितरण करीत आहोत.